अभिनंदन करतो तुमचं. चांगला कार्यक्रम तयार केला आणि त्याप्रमाणे सादर केला. असाच उत्तरोत्तर तुमच्या संस्थेचा उत्कर्ष हो आणि तुमच्या सर्व शाळा एक्सलन्स हो, अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
Thank you.
धन्यवाद.
दिल्या ते आदरणीय आनंदजी दाशरथे काका हे बाबासाहेब आंबेडकरांच्या सहवासात आलेले आहेत आणि संस्थेच्या 35व्या वर्धापन दिनानिमित्त त्यांचा जीवन गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला. या कार्यक्रमाला महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री आदरणीय अतुलजी सावे साहेब आणि त्याचबरोबर PSI Borde साहेब, संस्थेच्या सचिव संगीताताई खिल्लारे, मी स्वतः संस्थापक अध्यक्ष प्रकाश सोनवणे, दाशरथे परिवार, त्याचबरोबर भारतीय दलित पॅन्थरचे नेते लक्ष्मणदादा भुतकर यांनी येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली. त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद.